Bye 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 bye. भगवान, आहा, देखा मालक पट्टी डेअरिंग. तुमच्यासाठी या मधुला एका झटक्यात कसं पटवलं, याला म्हणतात पोट्टी पटवण्याची कला. पण साला मलाच पोरगी पटत नाही. देवा, कधी येतील ते दिवस? येतील येतील, मलाही दिवस येतील. अरे माझेही दिवस येतील, अरे माझेही दिवस येतील, क्योंकि हर कुत्ते के दिन आते हैं. पण साला माझ्या मालकासारखा कुत्रा आणि लंपट माणूस मी जीवनात पाहिला नाही. माझ्या मालकाला जरा बाई दिसली किंवा बाई जराशीही दिसली तर कुत्र्यासारखा तिच्या मागे लागतो. बाईवर इतके पैसे उधळतो, इतके पैसे उधळतो, इतके पैसे उधळतो, कधी कधी पैसे कोणते बाई कोणती काही समजत नाही. अशी पैशामधून बाई निवडावी लागते. उधळू दे बाईवर पैसे, आपल्या बापाचं काय जातं? आपलं कसं आहे, राजा बोले दाढी हाले. अबे दाढी इकडे असते, इकडे नसते, विसरलो मी. पण काय म्हण, ताराचंद खूप हुशार आहेस. एका झटक्यात मधुला पटवलं, याला म्हणतात दिमाग. अरे काय तुझा दिमाग आहे, काय तुझा गॉगल आहे आणि काय तुझी बॉडी आहे. साली बॉडी आहे की सोन काढी आहे. पण काय म्हण, ताराचंद खूप हुशार आहेस. एका झटक्यात मधुला पटवलं, फसवलं. आता माझे मालक माझ्यावर खुश होतील आणि मला पैसे देतील. अरे वा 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 वा, पैसा माझ्या मुठीत आणि मधू माझ्या मालकाच्या मिठीत. आणि मालक तुम्ही खेळत राहा मधुसोबत फुगड्या फुगड्या फुगड्या. फू बाय फू, फुगडी फू, फू बाय फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. फू बाय फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. फू बाय फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली. ए आनंदाने माझे मालक मला पैसे देतील, ए आनंदाने माझे मालक मला पैसे देतील. पोरी तुला हळूहळू मिठीत घेतील, तुझी तू अगं फू बाई फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. फू बाई फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू, एका झटक्यात पोरी का फसली तू. आहा ताराचंद, आजपर्यंत तुला कोणी ओळखलं नाही आणि ओळखू शकणार नाही. कारण अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ सांड. डान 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 चुकलं माझं. कहाँ से आया मैं हूँ डान, कुराडीच्या डान, पावळ्याच्या डान, डान डान. मालक आता येतील, मस्त पैसे देतील, माझे मालक येतील. बापरे, हा काळा काळा डांबर कुठून आला? ए मागून असं मारायचं असतं का? समोरून मार ना मर्दासारखं.
ए मर्दा इकडे.
ती मर्द म्हणाला, मला मर्द म्हणाला.
काय रे, एक मुलगा आणि मुलगी बघितली का इकडे?
हो का?
कुठे गेले ते?
मुलगा तर मीच आहे, मुलगी आताच गेली.
आणि मुलगी? काय रे, काय नाव सांगितलं तिनं तुला?
हा, त्या मुलीचं नाव होत. मी कशाला सांगू? मी का तुझा दिवाणजी हो का बे?
माहित आहे मी कोण आहे? अरे गावामध्ये चार लोक ओळखतात, पाचवा तू. मी आहे ताराचंद माणिकचंद चिरफाड कर. चल चल आपलं काम कर.
अबे फाडफाड कर, भडकतोस कशाला?
मी भडकतोय तुझ्यावरती, मी भडकतोय. मी का आघोय का भडकायला? भव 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 बेवकूफ बेकल बेक बे दोन चार बेतिरी आठ.
बे साला काय माणूस आहे
साला साला किसको बोला बे? साला किसको बोला? तुझ्या बायकोचा भाऊ हो का मी?
बे.
तुझ्या बायकोचा भाऊ हो का मी? साला अजब माणूस आहे.
अरे यार अजब माणूस आहे हा.
म्हणजे मला काय चार हात आहेत, माझ्या मागे नाक आहे की डोक्यावर पाय आहेत माझ्या?
अबे चिरकोट खूप जास्त बोलतोयस.
जास्त म्हणजे किती? दोन किलो बोललो.
अबे यार कोणत्या पागल माणसाशी माझा पाला पडला.
पागल मला पागल बे, तू पागल, तुझा बाप पागल, तुझा आजा पागल, तुझा काका पागल, तुझ्या संपले वाटते सगळेच. हा तुझा अख्खा खानदान पागल.
साले आता तोंडातून एक शब्द जरी काढला ना याद राख. अबे बोल, अबे काहीतरी बोल. बे
ए भाऊ, कपडा नवीन आहे माझा, खूप महागाचा कपडा आहे. सोड माझा कपडा, फाटेल माझा कपडा.
अबे हा कपडा नाही, या कपड्यासकट तुला फाडून टाकतो. टारा टारा.
मला फाळून टाकेल या ताराचंद माणिकचंद चिरफाड करला धमकी. आता मला याचा राग येईल, आता तुझा मला खूप राग येईल. आता मला राग येत आहे. Control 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 control. हे बघ, आता माझा राग गेलेला आहे. पुन्हा मला राग आणू नको. जर मला राग आला ना, जर मला राग आला ना, मी काहीच नाही करत भाऊ.
काय करशील बे तू?
मी काय बोललो का भाऊ?
बे तू काय बोलणार मला?
तेच म्हणतोय, तुम्ही बोला साला हरामखोर असं तुम्ही मला म्हणा. भरपूर शिव्या द्या. तुमच्या श्रीमुखातून शिव्या ऐकण्यासाठी माझे कान अगदी बधीर झाले आहेत, अधीर बधीर सुधीर झाले आहेत.
बे हा मग सांग, एक मुलगा आणि मुलगी बघितली काही?
दोन चार दिवसांना आठवून सांगतो.
बे आता सांग.
आता सांग, अर्जंट आहे.
हा आठवलं ना?
आठवलं. मुलगा ना भाऊ, मुलगी ना.
हा
अबे यार, आपले ते मुलगा मुलगी ना भाऊ, ते मुलगा मुलगी ना नाही बघितले भाऊ.
बघितलं का? अबे मग नालाय का बघितल्यासारखं काय करतोस?
ते आठवल्यासारखं झालं ना, म्हणून मी बघितल्यासारखं बोललो.
बे आठवलं.
आठवलं आठवलं होता यार, एक मुलगा होता आणि त्याच्या सोबतीला एक मुलगी गेला, घाबरला साला. ओ इकडच्या तिकडे नाचू नका, कन्फ्युज होते माणूस.
एक मुलगा आणि एक मुलगी म्हणजे दोघे जण.
अबे एक आणि एक दोनच होता.
अबे एक आणि एक अकरा पण होतात.
बॅ.
आठवलं आठवलं आता आठवलं. मुलगा मुलगी म्हणजे तेच ना भाऊ, ते जास्त उंच नाही जास्त ठेंगणे नाही.
अरे अगदी बरोबर यार.
अबे यार तेच ना भाऊ, ते जास्त काळे नाही ना गोरे नाही.
हा, हा.
अबे यार तेच ना भाऊ, ते जास्त बारीक नाही ना ठोकळे नाही.
अरे एकदम खरं.
अबे यार तेच ना भाऊ, जे एकमेकांवर प्रेम करतात कधी कधी इकडे फिरायला येतात ते आपले मुलगा मुलगी ना भाऊ.
बघितलं का?
नाही बघितले भाऊ.
अबे चुप, खबरदार आता एक शब्द बोलशील तर.
बे भाऊ, ही बातमी तुम्ही पेपरमध्ये द्या किंवा टीव्ही मध्ये आपण यांना पाहिलं का याच्यामध्ये द्या, नक्की सापडतील.
मूर्खा ते हरवले नाही, तिकडे फिरायला आले आहेत.
फिरायला आले? अरे मग एवढा टेन्शन कशाला घेता भाऊ? एवढा मोठा लोड घेऊ नका. लहानशी उशी घेऊन घरी जाऊन झोपून जा. संध्याकाळपर्यंत वापस येते ते. टेन्शन मत लेने का, घर में जाओ और निवांत बैठ के झोपो.
हो, ते आले की मी पहिल्यांदा तुझ्याकडे होतो, ठीक आहे?
ठीक आहे, पण मला सांगितल्याशिवाय राहायचं नाही, कारण कोणत्याही परिस्थितीत ते दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
आणि आता एक शब्द जरी बोलला ना, एक शब्द जरी नो,
साला थुंकून गेला. वाचलाच मी माझ्या हातून वाचलास, नाहीतर तुझ्या तंगड्या तोडून तुझ्या हातात कपड्याला म्हणालो, कपड्याला फाटा फाटा वाचला ना, वाचलास बे कपडे,
अजिबात आवाज काढायचा नाही, कोण येणार नाही, कुठूनच आवाज काढायचा नाही. नॉनसेन्स.
वाचलास बे कपडे वाचलास, नाहीतर त्याने तुला फाडू फाडू तुझ्या लंगोट्या शिवल्या असत्या. अबे यार आत्ता माझा मालक येत आहे, आधी यायला पाहिजे होता. काय हरकत नाही. अबे यार इकडे ये बे साल्या, इकडे. अबे बारीक सारीक माणूस पण माझ्यावर ताव मारतो का बे? अबे शंभर वेळा मारेन ना, फक्त दहा मोजेन. हलकट, नालायक, वटवागुळ, नीच, हरामी, पाजी, काजी.
कोण ताव मारत होता रे?
माहित नाही मला कोण कुठला होता. मला याला पाहिलं का त्याला पाहिलं का म्हणून विचारत होता.
हा हा, असा असा.
मी का तुझ्या बापाचा नोकर आहे का बे?
ए!
असं मी त्याला म्हटलं.
हो का? नाही नाही, तू तर तुझ्या दिलाचा राजा आहे बे राजा. बरं ते जाऊ दे. बरं मला सांग, मधुराणीची भेट झाली की नाही?
मधुराणी, मधु भेटली ही राणी म्हणतात कोणाला?
अरे मधू.
हा हा ती मधु.
हम्म.
हा तिची हिंमत आहे का मालक आम्हाला न भेटण्याची?
ए ए हा, मग वाड्यावर यायला तयार झाली की नाही?
आम्हाला न भेटण्याची, बरं तुम्हाला न भेटण्याची? काय बोलता मालक? ओ मालक, तुम्ही ज्या पाखरावर निशाणा साधला आणि तो पाखरू पैसे देऊनही जाळ्यात नाही अडकला, असं कधी झालं आहे का?
हा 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 हा
झालं आहे का? ओ तुम्ही म्हणत असाल ना तुमच्यासाठी पाखरांचा थवा आणतो,
तो थवा राहू दे बाजूला, आधी आपण या पाखराला बघू. बऱ्याच दिवसापासून नजर होती माझी तिच्यावर. पण ताराचंद, मी असं ऐकलंय की मधू खूप सुंदर नाच गाणं करते म्हणून.
जी
ते काय बे?
विचारूच नका मालक. ओ मालक, मधू इतकी सुंदर नाचते ना, जमिनीवर पाय दिसत नाही, नुसते हवेत तरंगतात.
हा
ओ मालक, मधू नाचायला लागली ना, मधू नाचायला लागली ना, जमीन कोणती, पाय कोणते आणि हवा कोणती काही समजत नाही. तर तुम्ही काय समजाल?
ए असं मग तिला तयारी निश्चित यायला सांग कडाडण्यासाठी.
बिजली आहे बिजली. पण मालक, बिजली कडाडली आणि आपल्याच अंगावर पडली तर?
हम्म बे तर काय घेऊ शिंगावर तिला.
हो घेऊ घेऊ. पण मालक, हे शिंग कुठून आणायचे जे?
हम्म अरे हाय प्रश्नच आहे बेटा.
हा
हाय म्हणते हो, कुठून आणायचे? एक काम करू आपण, तुझं मुंडकं कापू आणि त्या जागी बैलाचं मुंडकं बसवू.
काय? हो हो हो, एकदम बरोबर.
नालायक. चल आता बैल कुठला.
हम्म, मी तर बैल आहे, पण तू तू चिखलात लोळणारा आणि रिकामी जागा खाणारा डुक्कर आहे, डुक्कर. हो खाल्लो, आपलं आणलो.